कोरेगाव तालुक्यातील सासुर्वे ग्रामस्थांनी सोलर फीडरवरून शेतीपंपांना दिवसा वीज पुरवठा करावा या मागणीसाठी रहिमतपूर येथील वीज वितरणच्या उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलन करून निषेध व्यक्त केला. येत्या 4 दिवसात शेतीपंपाला वीज पुरवठा सुरू न केल्यास वीज वितरण कार्यालयाला टाळे ठोकून अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा संतप्त ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी दिला आहे. दरम्यान कार्यालयात उपकार्यकारी अभियंता कविता ढाके उपस्थित नसल्याने शेतकऱ्यांनी त्यांच्या दालनाच्या दारावर लावलेल्या नावाच्या पाटीला पुष्पहार घालून निषेध व्यक्त केला. याबाबतचे दुसरे निवेदन रहिमतपूर पोलिसांनाही देण्यात आले आहे. यावेळी उपसरपंच अभिषेक मोरे, माजी सरपंच विश्वास मोरे, आदिक मोरे, रवींद्र मोरे, मानसिंग घोरपडे, नवनाथ मोरे, श्रीधर पवार, चांगदेव मोरे, विनायक मोरे, मिलिंद मोरे, हिंदुराव मोरे यासह अनेक ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते.
आमच्या गावाला वायरमॅन दिलेला नाही आणि हा प्लांट जो आहे
सासुर्वे गावात सोलर प्लांट उभा आहे.
सोलर प्लांट सासुर्वे गावामध्ये उभा आहे आणि त्याचा फायदा आम्हाला काही होत नाही. त्याची लाईट निगडीला, अपशिंगला दिवसा लाईट मिळते आणि आम्हाला रातची लाईट मिळते औंध ह्याच्यावरून. त्या प्लांटचा आम्हाला काही फायदा नाही. तर आम्ही हे पोलीस स्टेशनला पत्र दिले, MSCBला दिले, 4 दिवसाची मुदत दिली आहे. अन्यथा कारवाई न झाली आम्ही MSCBच्या अधिकाऱ्यांना काळं फसणार आणि आमच्या हद्दीत जे आहे प्लांट त्याला आम्ही टाळ ठोकणार.
शेतकऱ्यांच्या सोयीसाठी ग्रामपंचायत वीज वितरण कंपनीला गावच्या मालकीची सुमारे 30 एकर क्षेत्र जमीन सोलर प्रकल्पासाठी व सबस्टेशनसाठी दिली आहे. तो प्रकल्प चालू झाला आहे. हा प्रकल्प चालू होण्या अगोदर महावितरणच्या अधिकाऱ्यांनी गावातील केलेल्या सहकार्याबद्दल शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा पुरवून शेतीसाठी देणार असल्याचे आश्वासन दिले होते. मात्र सौर पॅनलचा प्रकल्प चालू झाल्यानंतर शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा केला जात नाही. अपशिंगे, बोरीव, दुगी, निगडी आदी गावांना वीज पुरवठा केला जातो. सासुर्वे ग्रामस्थांनी सहकार्य करून सुद्धा महावितरणकडून आमच्या गावावर अन्याय केला जात आहे. याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांशी वारंवार पाठपुरावा केला आहे, तरी आमच्या गावाच्या मागणीकडे दुर्लक्ष केले आहे. सध्या गावाला पूर्ण वेळ वायरमनसुद्धा दिलेला नाही. सदर DPचा घोटाळा झाला तर शेतकऱ्यांना स्वतः फ्यूज बसवावी लागते आणि ते करत असताना एखाद्या शेतकऱ्याचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण राहणार कोण या गोष्टीत? तरी आम्ही ग्रामपंचायतीतर्फे महावितरण ऑफिसाकडे आणि पोलीस स्टेशन रहिमतपूर यांच्याकडे निवेदन दिलेले आहे आणि पुढच्या कारवाईला 4 दिवसाची मुदत दिलेली आहे.